औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवारांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन लातूर एसआरपीएफ गट, लातूर विमानतळ, बेलकुंड उपसा जलसिंचन योजना यांच्यासह विविध विषयांवर सविस्तर चर्चा केली. लातूर, धाराशिव, बीड व नांदेड जिल्ह्यांसाठी मध्यवर्ती ठिकाण म्हणून लातूर येथे राज्य राखीव पोलीस दल गट मंजूर करून कार्यान्वित करावा अशी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना केली. या संदर्भात मंजुरीसाठी सकारात्मक प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव, गृह विभाग यांना दिले आहेत. यावेळी लातूर विमानतळाच्या विषयाचा पाठपुरावा केला असता पुढील 2 वर्षांमध्ये लातूर विमानतळावर नाईट लँडिंग सुरू होईल हे उद्दिष्ट समोर ठेवून विमानतळाचा विकास केला जाईल, असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार अभिमन्यू पवार यांना दिला आहे. लातूर ते कल्याण महामार्ग सध्या प्रस्तावित आहे, पण या महामार्गावरील वाहनांना पुढे कल्याणवरून मुंबईला जाताना वाहतूक कोंडीला तोंड द्यावे लागणार आहे. त्यामुळे या रस्त्यात बदल करून लातूर अहिल्यानगर माळशेज घाट मार्गे बदलापूर वडोदरा एक्सप्रेस वेवरील बोगद्यातून पनवेल JNPT असा महामार्ग मंजूर करण्यात यावा अशी विनंती त्यांना केली. तपासून उचित कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना दिल्या आहेत. यावेळी औसा मतदारसंघातील बेलकुंड उपसा जलसिंचन योजना, औसा शहर विकास आराखडा, भूकंपग्रस्त गावांचा पुनर्विकास आराखडा यांच्यासह विविध विषयांचा पाठपुरावा केला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच विषय कालबद्ध पद्धतीने मार्गी लावण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या आहेत. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.